हे काय झालंय माहित आहे का?
हा.
त्याचा जरा नट ढिला झाला, जेवढा लागतो त्यामुळे लय हालताय ती.
मग येताना काय करत होता? आवळा येत नव्हता, आल्यापासून काय केलं?
टेस्टर नव्हता नट आवळा.
नटावळा ती काय छोटा रिक्षा छोटा हत्ती आहे.
हा
त्याला टमटम तीन चाकी. हो इकडं माग.
आता कशाला येतो इकडं?
तो का असं करतोय बघा. आता मी असं केलंय.
आला बघ बाईच्या पोटात शनिवार आयतवार.
काय नरसाळ्या, मी असं केलंय ते असं करतोय.
अहो बाय नाकात बोट घालू नका हो.
अहो बाय, आमच्या वाघ्याचा डाव आहे तसा.
हा, कसला डाव आहे?
अहो ते डाव आहे त्याचा नाचायचा हो.
हो माग.
तुला बायको ओळखतच नाही बघ सकाळ.
हा,
कशाला ओळखते असं केल्यावर?
हा हो मला सांगा,
हुकला. मी असं करून असं केलं ना, असं केलं तर हे असंच करतोय वाघ.
नव नव मला सांगा, तुम्ही असं नाचाय तुमच्या आई का पप्पा मिळत होता?
आता तू तू माझ्या आई बाबापर्यंत गेला होता.
ते लागला की असं नाचत करा. आता ती काय शाळेत होतं वय का व्हायची काय
ते हुकलं की शाळेत जातय तरी बी.
लका हुकू नको बरं का, गाड्यात पडेल.
नाही, शाळा सोडून किती वर्ष झाली शाळेत जातय का नाही?
होय जातोय का?
तरी बी असं केलंय ना, असं केलंय तरी.
आणि शाळेत गेल्यावर कोणाला शिकवत असतोय ते? तुला कोण शिकवत असतंय म्हणलं रे? हा, उद्या बारीक
आहे का मन कसं झालंय? हा,
ए थांब. लगा तुला
ए थांबा, त्याला झटका आलाय.
अहो तिला भारी नाचतंय, त्याला मोठं पतलू बक्षीस दिलंय. कुठं
अहो तुमच्या वाघ्याला झटका आलता आणि तुम्ही कुठं पतलूकडे चिडताय? हो का, मी असं केलं, मी असं केलं, ते कसं करताय बघा.
मारू नका बरं का. झोपले बघा हो का, झोपले बघा हो का.
हे तर या तुमचं तिकडंच ध्यान आहे. हा, कसं केलं?
ए लगा तसं कर नको, बघायला निघाले.
मी असं केलं, असं करत.
बर ती जरा नट ढिला झालाय म्हणलं नाही का तुम्हाला मी?
मग आता काय या वाघ्या संग नाचू? हे हारलाय तर तरी.
ए तू हरवत नाही का बाहेर? नाही का हरवा या? काय लागा असं असते कुठे?
हा लागा.
उद्या बारीक.
ए थांबा, हा, काय काय ए थोडं पहिल्यापासून
हा, ए, हुकलाय पहिल्या हुकलं घ्यायचं. तुमची बी तिकडंच घाला, तुमची बी तिकडंच घाला.
तुझ्याच्यान काय बाय हलत नाही, तुझ्याच्यान काय बाय हलत नाही. तू इकडे जरा, तू इकडे, तू इकडे, तू इकडे, इकडे.
अरे काय झालं?
तुला वाजवाय सांगितलं, बोलतोय ना मी.
दार करतो का तुला?
त्या बायला सांग हारली तर बायको व्हायला.
काय रे बर मुरलीबाई तुम्हीच
हा
कोण कणलं आधी मला सांगा.
राग हा
आता कोण कणलं ती सांगा.
ए मी कणातच नसतोय.
हो. तुम्हीच बोलल्यावर आवाज येतोय तसा.
हा काय बोलतो?
तुम्हीच बोलल्यावर तसा आवाज येतोय. नाही का ऐकला का? केलं नाही काय कधी?
अहो मी कणातच नसतोय.
तुला म्हटलं होतं की सकाळी जाऊ दे. ते गेला का दमान
हे तर पाणी नसल्यामुळे गेलो नाही.
आहे का?
आईला माझ्या टायमाला कसं बायको
मी म्हणलं का नाही खरं खरं माझ्या आईची शपथ घेऊन तुम्हीच कणला.
होय राव. ए बापराव, होय दे जरा म्हणा त्या बायला, जरा
हो म्हणजे जरा पण होत्या बायला जरा
होती जरा, होती जरा बायला जरा.
त्या बायला सांग.
बाईच्या साड्या धुवायच्या आहेत त्या घरात ठेवू.
ए बायच्या साड्या धुतात तू काय का?
त्या अंगाला आळ्या लागल्या का करायला
मग काय पुढे बारी हो
मी बस बस मला बस.
दाता होय बाय
हा
आ
आई बापाने पहिलवान वाटत काय पण तू
तुला दिसत नाही काय माझी पहिलवानची स्टील बॉडी?
तिकडे जाऊ दे
का बिस्किट दाखवू आता?
नका
गप राहायचं मग.
ही बाय शाळेत करते.
माझी एक उठा बस होत तरी उगाच पसतय बळत असं बाबा. त्याला कितवा महिना आहे कळालं काय तरी?
अला का गड्यासारखा गड्या असून पाण्यावानी उताय लागलाय तू. लागली की लागा कोणाच आहे
हागू काय बा मास्तर ह्याला? ह्याला हागू काय?
आ- आ- आवा हरवू काय मला बॅ?
तेच म्हणायचं, हरवू काय ह्याला?
हरवा हरवा.
हा,
हाणतंय.
का वागोबा?
कसा
त्याला दमच निघत नाही. थांबा, कळाली. हा,
ए, ए. ए, ए, गाव, गाव. हन, हन, हन.
मी तोंड वाकडं करते आणि ते असं करतंय, बघितलं का असं?
ते काय म्हणतोय माहित आहे का बाय?
हा,
झालं जागरण, चल घरला.
कसं नसतंय मान पडत
इथं तुडवते ना की.
ती बाबा भरली का?
अरे चार आणले तू काय लावू लागा.
ए बापराव, त्या बायला विचार किती डाव झालं म्हणाव.
बाय.
ती बायला का असं रस्त्यावर नाचल.
मग काय?
ते त्यांनी तसं का म्हणलं माहित आहे का?
हा.
ते आमच्या प्रीतीची चप्पल आहे म्हणून.
हा बाप पॅन्टवर ओढ द्या,
का पॅन्टी चप्पल घालून
ओढ द्या बरं. पावसाळ्याचा महिना
ते बघितलं का?
काय झालं बाय?
पावसाळा गेला तरी बिडूक उड्याच मारतोय अजून. कसा आहे सोन्या बिडूक?
सोने पिडू काय काय?
हा मग
मला वाटलं साधाच पिडू काय.
फाडताना आता आणलंय नवीन, माघार द्यायचंय झाल्यावर.
बेडो काय वैर आहे ना आलाय का मी?
मग काय आहे?
ए अजिबात नाही.
मग काय?
हा
कुठं अडकतोय सारखा.
काय लागा आबरू घालवू नको, साड्या धुवायच्या इथे रे.
अरे माझं टर्निंग टेबल गेलं त्याच्यामुळे बसलो खाली.
मुली बारीक
या बायला विचार, बायचं डाव झाला असलं तर आमच्या वाघोबाचं होऊ द्या म्हणा.
मी झोपून उठले तरी निवांतच पडलंय मडण. इथं झोपाय बोलवलंय काय ह्याला?
झोपाय बोलवलंय का आपल्याला?
अरे खाल्लंय मागा दूध आणि पोळ्या.
तो हळू हळू झोपला की लगेच झोपलाय.
आयो
उद्या बारीक. हो लालापा,
माईक लावा.
लालापा, चालू.
ए लका, कशाचा आवाज आला रे?
हाड हाड.
आता कुत्र मारा त्याला शेपूट बी नाही.
असू दे, बसवून घेऊ सकाळ. अयो अ बाय, अ बाय, जिलबी आणली, खाता का?
कुठं आहे?
आयला काय बाय जिलबीला हावरी आहे रे.
आणला कशाला मग? हा, इथं एवढं मोठं मटण खाऊन जिलबी सुटायला लागली काय?
तुम्ही कसं बघू म्हणला मग?
अरे मारा की.
आ अय बापराव, त्या बायला विचार, तुमचा डाव झाला असला तर आमच्या वाघोबाचा उद्या म्हणावं.
हो काय रे
माझा डाव झाला नाही, त्यांचं चालू आहे.
बाय, बा झालं ना तुमचं.
अय त्या बायला बोल,
झालं.
हा
हरली तर बायकोच बोल.
एवढा मार खाऊन
हा मार खाल्लाय म्हणल्यावर.
आणि लगा दारावर दाराने उतरले कुठले.
अरे ती विचार पटकीन नाही.
बाय होते होते म्हणते
होते होते. हा,
आयला काय बाय नवऱ्याला हवरे रे.
ते बघ आहे का. वा होय, तुमच्या आई बापाने काय मिलिटरी मध्ये सोडलं होतं दोघाला?
ह्याची ह्याची माझी नाही. हा,
बाप मिलिटरीत होता, मिलिटरीत.
कुशाल रप राईट करायला लागलाय लागा.
ए
उद्या बारी
कशाला होता मिलिटरीत?
आ ते तसलं रणगाडा चालू आहे.
कशाला होता मिलिटरीत?
ए रणगाडा, रणगाडा, रणगाडा.
मग हे काय करत होता तिथं रणगाडा सोडून?
ते रे ते बाप शिकत होता की आमचा तसलं. ए हे या बायला काय नाचा येत नाही.
का रे?
लगा मी पाच वेळा उठलो तरी तीनदाच उठली या.
ह्याच्या डोळ्याला वडस वाढलंय. मी ह्याच्या आधी दहा वेळा उठून बसली तरी उठत नाही असं कन कन.
आ मला वाटतंय बाय मनक्यात गेली काय.
हा, पाच घ्या पाहिजे, पाच हाता येत का भरायला?
आय आ नको आता, दवाखाना
नगर
उद्या बारी
बंद आहे. हो द्या बारीक. ए बापराव, शेवट डाव राहिलाय, बायला विचार.
बर बाय उद्या होते म्हणते.
होते.
आण, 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 आण.
कुठं आता? काटा कुठे?
काय झालं बाय? आव, आव.
असा वर पाय करून नाचल्यावर कसं नाचायचं?
अहो त्याचा डाव आहे बाय तसा.
ए, थांब.
तुझ्या बापाचा डाव आहे.
बायला मारायचा काय संबंध नाही.
हा.
बाहेर हरली का नाही?
कसे असल्या तुझ्या आईच्या गोट्यात पाय घालून नाचत होती.
कोण म्हणतंय?
हे जे काय घालून घालत होती?
अरे वर पाय करून.
कोण म्हणतंय बाय हरलो अगो बा? इकडे पुढं पुढं इकडे.
हा,
कोण म्हणते हरली?
कोण म्हणतंय हरली बाय?
राघोबा.
बाय हरली नाही, मला माहित आहे.
नाही हरली. विचारायचं कोणाला बी.
हा, तू बायचीच बाजू घेणार आहे, आम्ही कशी करणार?
विचार म्हणलं तर.
हा, बाय हरली का नाही?
कोण नवर देव? नाही.
पाहिलं बाई, बायच्याच बाजू नाही ती सगळी. अ मामा, बाय हरली का नाही?
लक्ष नाही.
आजी बाय हरली का नाही?
नाही.